राम राम मंडळी, उद्या रांगणार आहे भव्य आणि दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान अजितदादा केसरी, ज्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे 2 लाख बाबो. आणि त्याच अनुषंगानं बाकी सुद्धा बक्षीस आहे ते, त्याच्यामुळेच चांगली चांगली मातबर बैल 101% चांगल्या पायऱ्यामध्ये उद्याच्या मैदानामध्ये सज्ज झालेली आहे ती. आणि चांगल्या पायऱ्यामध्ये असल्यामुळे नक्कीच आपल्याला गटाला, सेमीफायनलला, फायनलला सुद्धा एक से बडकर टॉप लढती आपल्या सगळ्यांना अनुभवता येणार आहेत मित्रांनो. त्यामुळे नक्कीच आपण सुद्धा आतुरलेले आहोतच आहोत. मग आता जर उद्या एवढी चांगली मातबर बैल जर या उद्याच्या मैदानासाठी दाखल होणार आहे ती, मग या बैलांचे पैरे काय आहेत हाच तुमचा प्रश्न असणार आहे मित्रांनो. उद्याच्या मैदानामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका दशम Hindkesari bakasur सज्ज झालेला आहे आणि 101% उद्याच्या मैदानामध्ये ते पळतोयच पळतोय. त्यासोबतच मित्रांनो उद्या आपल्या सगळ्यांचा लाडका पंचम Hindkesari सर्जा, वेगाचा शेवट सर्जा सुद्धा उद्याच्या मैदानामध्ये आपल्याला दिसणार आहे. मग तुमच्या सगळ्यांचा प्रश्न ह्योच असणार आहे, मग सर्जाचा आणि bakasur चा पायरा काय? हो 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 हो, अहो तेच सांगण्यासाठी तर हा व्हिडिओचा अट्टास हो मित्रांनो. उद्याच्या मैदानामध्ये पंचम Hindkesari सर्जा आपल्याला एकदम टॉप पायऱ्यामध्ये दिसणार आहे. खऱ्या अर्थानं जरासं या गोष्टीचं नक्कीच वाईट वाटतंय की उद्याच्या मैदानापासून सर्जा आपल्याला रणजित निंबाळकर सर यांच्या नावावर पळताना दिसणार नाही. तरी पण मित्रांनो वेगाचा शेवट सर्जा याच्यासोबत आपण नक्कीच असायला पाहिजे, सपोर्ट करायलाच पाहिजेत, कारण त्यांचे नवीन मालक आहेत ते सुद्धा खूप चांगले आहेत आणि त्यांचा चांगला सांभाळ करतील असं मनापासून एक कुठंतरी वाटतंय. त्यामुळे नक्कीच आपण सर्जाला सपोर्ट करणं गरजेचं आहे. मित्रांनो उद्याच्या मैदानामध्ये सर्जा आपल्याला टॉप पायऱ्यात दिसणार आहे. ते म्हणजे मागच्या जानेवारी महिन्यामध्ये 2 मैदानं सलग गाजवलेली जोडी, ती म्हणजे पिस्टन 2211 आणि सर्जा आपल्याला एकत्र पळताना दिसणार आहे. म्हणजे नक्कीच सर्जा आणि पिस्टन हा जर मातब्बर जर उद्याच्या मैदानामध्ये जर आलाय तर नक्कीच चांगल्या पद्धतीने धाव घेईल आणि चांगली चमक दाखवेल आणि वेगाचा सर्जा शेवट आहे तो नक्कीच चांगल्या पद्धतीने उद्याचं मैदान गाजवेल अशी एक अपेक्षा आपण सगळ्यांनी ठेवूयाच ठेवूया. नक्कीच उद्या वेगळ्या नावाने पळतोय त्याचं दुःख जरी असलं तरी हरकत नाही मित्रांनो, सर्जा पळणार म्हणजे पळणार असं माझं वैयक्तिक मत आहे. तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा की सर्जा आणि पिस्टन जोडी कशी पळेल. त्यासोबत मित्रांनो आता मग दशम Hindkesari bakasur उद्याच्या मैदानामध्ये येतोया, तर मग त्याची हाल हवा काय असणार आहे? हो सगळ्यांना आतुरता याच गोष्टीची आहे मित्रांनो. आपल्याला माहित आहे नुकत्याच झालेल्या मैदानामध्ये सुद्धा सर्जाने चिक्यानं म्हणजे बाक्या आणि चिक्यानं चांगल्या पद्धतीनं रान गाजवलेलं आणि प्रथम क्रमांकाची मानकरी होते. अशी ही जोडी नक्की चांगल्या पद्धतीने पळाली होती. आता या मैदानामध्ये सुद्धा एक नवीन चेहरा bakasur सोबत आपल्याला दिसणार आहे, तो म्हणजे पृथ्वीराज शेठ यांचा बैजा. लेखा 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 जबरदस्त पैरा आहे, कारण पैरा बैल आहे बैजा, कारण ज्यानं आता नुकतंच महिब्यासोबत प्रथम क्रमांक पटकावला होता असा हा बैजा, पृथ्वीराज शेठ यांचा बैजा आणि bakasur एकाच राशीची दोन बैल उद्याच्या मैदानामध्ये आपल्याला एकत्र पळताना दिसणार आहेत, बैजा आणि bakasur. त्यामुळे नक्कीच या जोडीचं स्पीड सुद्धा आपल्याला 101% चांगल्या पद्धतीचं लागलेलं दिसेल असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही. म्हणजे उद्याच्या मैदानामध्ये पृथ्वी शेठ यांचा बैजा आणि bakasur हा 99.99% पायरा फिक्स झालेला आहे. फक्त 0.1% कुठं कमी जास्त झालं तर सोन्या 2211 दिसू शकतो असं पण म्हटलं जाते, पण जवळपास बैजा फिक्स आहे. जर कुठंतरी 0.001% म्हणलं तर तो सोन्या 2211 आपल्याला दिसू शकतो. म्हणजे काय तर सर्जा आणि पिस्टन 2211, bakasur आणि बैजा, पृथ्वीराज शेठ यांचा बैजा आपल्याला उद्याच्या मैदानात गाजवण्यासाठी सज्ज झालेले आहेत. मनापासून कमेंट करा की तुम्हाला ही जोडी कशी पळताना वाटणार आहे ते पण कमेंट करून नक्की सांगा. चालते तर राम राम.